मतांची विभागणी करण्यासाठी जाणून बुजून उमेदवार दिले जातात, असा आरोप वंचित बहुजन आघाडीचे बदनापूर विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार अशोक खरात यांनी केला आहे. गुरुवारी त्यांची जालना येथे पत्रकार परिषद झाली, यावेळी ते बोलत होते.
ज्या समाज व्यवस्थेने या ठिकाणी अल्प समाजाचे असलेले उमेदवार या ठिकाणी जाणून बुजून दिल्या जातात आणि चाळीस हजार बौद्ध समाजाचा जो या ठिकाणी समूह आहे या समूहाला जाणून बुजून डावललं जातं. म्हणून या ठिकाणी आमचे सर्व या ठिकाणचे जिल्ह्यातले आमचे कार्यकर्ते, आंबेडकरी चळवळीचे जय भीम सेनाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय सुधाकर भाई निकाळजे, त्याचबरोबर आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय शिवाजीराव आदमाने, सुदाम सदाशिव दादा, त्याचबरोबर सिद्धार्थजी रोटे, विष्णूजी खरात, राहुल भाई आदमाने हे सर्वच या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या ठिकाणचा विषय असा आहे की मला जे इलेक्शन या ठिकाणी लढायचं आहे या इलेक्शनामध्ये सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे की अन्न वस्त्र निवारा या ठिकाणच्या मूलभूत ज्या गरजा आहेत मानवाच्या, या गरजापासूनच या बदनापूर मतदारसंघाला दूर ठेवलेला आहे. आणि या गरजा पूर्ण करण्यासाठी मी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची जी भूमिका आहे ही भूमिका घेऊन श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आरक्षणवादी जी भूमिका आहे ही आरक्षणवादी भूमिका मी या ठिकाणी विधिमंडळात मांडण्याचा प्रयत्न करणार आहे.
मग विकास दलित पिछडे जे लोक आहेत अठरा पगड त्यांच्या विकासासाठी तुमचं विजन काय आहे?
मला या ठिकाणी पत्रकार बांधवांचा जो मी या ठिकाणी जिल्ह्याचा जो प्रस्थापित जो राजकीय मंडळीचा माणूस आहे, माणसं आहेत, हे पत्रकारावर जाणून बुजून काही ठिकाणी जे सत्यता छापण्याचा प्रयत्न करतात किंवा दाखवण्याचा प्रयत्न करतात, या ठिकाणी पत्रकारावर सुद्धा अनेक ठिकाणी हल्ले केले जातात आणि हल्ले करून सुद्धा या ठिकाणी थांबत नाही, तर त्या कुटुंबाचा कसा सर्वनाश होईल या पद्धतीने जे या ठिकाणी कारभार करतात. म्हणून मी पत्रकार बांधवांना या ठिकाणी एक आश्वासित करू इच्छितो की मी जर विधिमंडळात बदनापूर विधानसभामधून जर गेलो तर मी आपल्यासाठी कडक कायदा आणण्याचा प्रयत्न करेन, जेणेकरून पत्रकार बांधवाकडे कुणीही वाकडी नजर करून बघणार नाही, अशी माझी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून भूमिका आहे.